डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरात संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर, सांगली येथे संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासव्या जयंती, संत नामदेव महाराजांच्या सातशे एकावन्नाव्या पुण्यतिथी आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठगमन वर्षानिमित्त हा उपक्रम राबविण्यात येत आहे. हा ज्ञानेश्वरी वाचन सप्ताह शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. दररोज सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांसमवेत ज्ञानेश्वरीतील निवडक अध्यायांचे वाचन करण्यात येणार आहे. आज पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता या पारायण सोहळ्याचे श्री कोटणीस महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संजय कोटणीस, धनंजय कोटणीस, बापू हरिदास संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सर, उपाध्यक्ष विजय भिडे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम कुलकर्णी, अमोल करंदीकर, संस्थेचे कार्यवाह शिरीष गोसावी, शाळेचे मुख्याध्यापक मोहन जोशी, शालाधीक्षक समीर गोवंडे यांच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.